नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार सतरामध्ये जे शिक्षक अभियोग्यता परीक्षेचे पेपर झाले होते, या पेपरमधील प्रश्नपत्रिका क्रमांक तेरा, ज्यामध्ये मराठी व्याकरणाचे जे पंधरा प्रश्न विचारण्यात आले होते, या पंधरा प्रश्नावर आपण विश्लेषणात्मक चर्चा करणार आहोत. दोन हजार सतरामध्ये महापोर्टलनं पेपर घेतले होते ऑनलाईन पद्धतीने, म्हणून जवळपास पंचवीस ते तीस पेपर आहेत, त्यातील तेरामधील आपण मराठीचे प्रश्न समजून घेऊयात. या अगोदर आपण एक प्रश्नपत्रिका क्रमांक एक ते बारा असे मराठीचे स्वतंत्र व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन प्लेलिस्टमध्ये टी ए I T दोन हजार पंचवीस या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता.
प्रश्न आहे, किती आंबट बोरे आहेत ही उद्गारवाचक चिन्ह आहे, या वाक्यातील विशेषण ओळखा. तर आता बोरे जी आहेत ती कशी आहेत तर आंबट. आंबट हे काय झालं? विशेषण. जर आपण उपप्रकार बघितला तर ते काय होणार आहे? गुणविशेषण होणार आहे. बोरांचा एक गुण सांगितला आहे की बोरं कशी आहेत? आंबट आहेत, गोड आहेत, तर आंबट बोरे आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला की चावट या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? सभ्य, भला, चवदार, वात्रट. तर बघा, सभ्य, भला याचा अर्थ होतो चांगला, चवदारचा इथं काही संबंध नाही, आणि वात्रट हा चावटचा समानार्थी शब्द आहे, पर्याय डी. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणतं ते आपल्याला ओळखायचं आहे. काय आहे बघा, त्यांचं बोलणं आपल्या काही कामाचं नसतं. मग आता तुम्हाला तर पहिला प्रश्न हा पडणार की सर इथे या चवर अनुस्वार नसतो, या तवर अनुस्वार नसतो. मग आपण जर सगळेच वाक्य पाहिले तर इथे बघा या चवर अनुस्वार आहे, नवर अनुस्वार आहे, इथे पण चवर आहे, इथे पण नवर आहे, चवर आहे, नवर आहे, या चवर पण आहे, या तवर पण आहे. मग हे नेमकं काय? हे तर सगळेच वाक्य अशुद्ध झालेत. तर यासाठी थोडंसं आपल्याला अगोदर मराठीचा एक बेसिक नियम माहीत करून घ्यावा लागेल की पूर्वी म्हणजे दोन हजार एक नऊ दहाला जी समिती नेमण्यात आली होती महाराष्ट्र शासनानं, त्यामध्ये मराठीमध्ये काही अपडेट देण्यात आले की ज्यामध्ये बघा नवीन स्वर ॲ आणि अ ज्यांना आपण पूर्वी स्वरादी म्हणायचो त्यांना आता नवीन स्वर म्हणून आपण मान्यता दिली. तेव्हा एक थोडासा बदल असा करण्यात आला की फक्त व्युत्पत्तीमुळे किंवा रूढीमुळे किंवा फक्त द्यायचे म्हणून द्यायचे किंवा संस्कृतच्या प्रभावामुळे जे अनुस्वार दिले जायचे, जसं की हा अनुस्वार असेल, हा असेल, ते आता देण्याची गरज नाही. जसं काही शब्द बघा आपण म्हणतो ना, त्यांचे, तर असं ज्यांचे यावर सुद्धा अनुस्वार यायचा, त्यांचे, काम या सगळ्या शब्दांवरती अनुस्वार यायचे, कारण मचा संदर्भ संस्कृत आपली पॅरेंट लँग्वेज आहे त्यामुळे होता. तर तसा हा नियम जुन्या व्याकरणावर आधारित आहे, त्यामुळे याचं उत्तर सी हे बरोबर आहे की जिथे त्याचं बोलणं कामाचं नसतं हे वाक्य शुद्ध आहे. वास्तविक पाहता आज हे वाक्य शुद्ध अशुद्ध यापेक्षा त्याचं बोलणं कामाचं नसतं या चारही ठिकाणी अनुस्वार देण्याची गरज नाही. पुढे बघूयात, खालीलपैकी नपुसकलिंगी शब्द ओळखा. मग आता आपल्याला ते म्हणून पाहायचं, संघ तर तो संघ, संघटन ते संघटन, संघटना ती संघटना, संघर्ष तो संघर्ष. मग आता पुल्लिंगी, नपुसकलिंगी, स्त्रीलिंगी, पुल्लिंगी, नपुसकलिंगी ते संघटन, पर्याय बी. पुढचा प्रश्न आहे आपला की रात्र थोडी सोंगे फार, बरोबर आहे, म्हण आहे रात्र थोडी सोंगे फार, पर्याय क्रमांक सी. आता त्या म्हणीचा अर्थ कसा आहे की कमी कालावधीत म्हणजे कमी वेळेत खूप कामं करायची बाकी जेव्हा असतात तेव्हा आपण काय म्हणतो, रात्र सोंगे, रात्र थोडी सोंगे फार. असा प्रसंग कधी येतो बघा, समजा आता लग्न प्रसंग आहे, बरीचशी कामं आटपायची पडली, अशा वेळेस सहज जी वयस्कर माणसं आहेत तेव्हा तसं वाक्य बोलून जातात की रात्र थोडी आणि सोंगे फार झालेली आहेत, म्हणजे आता वेळ कमी आहे आणि कामं खूप करायची बाकी पडलेली आहेत. अत्युत्तम या शब्दाची संधी ओळखा. तर बघा इथं तुम्हाला लगेच य दिसतोय, म्हणजे आपल्याला जाणवतं की हा यनादेश आहे. यामध्ये काय होतं की जो मूळ शब्दातील ई आहे पर्याय बी मधील, बघा अति म्हणजे या अतिमधील ई, बरोबर आहे, त प्लस ई, या तचा पाय मोडलाय असं आपण इथं लिहूया, अति प्लस उत्तम. ओके, बघा हा आला त प्लस हा आला ई प्लस समोरच्या मधला उ. आता या ईचं य होतं ज्याचा पाय मोडलेला असतो, पुढे आहे उ आणि हा त, मग त प्लस य प्लस उ त त्यू, हा झाला त्यू. मग अति प्लस उत्तम अत्युत्तम, स्वरसंधीचा उपप्रकार यनादेशचे हे उदाहरण आहे. पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर होणार आहे. विशारद या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर विशारदच्या विरुद्ध, विशारद म्हणजे काय तर तज्ज्ञ, खूप तज्ज्ञ, प्रवीण, निपुण आणि विद्वान. मग त्याच्या विरुद्ध होईल अडाणी, ऑप्शन नंबर ए.
दाट या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर थोडेसे शब्द जर आपलं व्याकरण तेवढं प्रॉपर जसं वाटत नाही. दाटचा समानार्थी शब्द आहे तंग. आता हे पातळ, ढिले आणि सेल हे होणार विरुद्धार्थी, म्हणजे सी झालं उत्तर. ज्याला मरण नाही तो, त्याला आपण काय म्हणतो? मरण नाही तो अजरामर, बरोबर. ज्याला मरण नाही तो अजरामर. मग आता बाकीचे पर्याय आमरण, मरण येईपर्यंत, मरणोपरांत, मरणाच्या नंतर, अश्वत्थामा हे व्यक्तीचं नाव. पुढे आहे की सोक्ष मोक्ष होणे या वाक्याचा अर्थ काय? तर निकालात निघणे, साक्षगंध होणे, मोक्षप्राप्ती होणे, कपाळ मोक्ष होणे. तर सोक्ष मोक्ष होणे म्हणजे निकालात निघणे. आता साक्षगंध म्हणजे काय? तर साखरपुडा. आणि मोक्षप्राप्ती आणि कपाळ मोक्ष म्हणजे काय? मरण पावणे. पुढे शब्द आहे बघा, जोड शब्द पूर्ण करा. रंग. आता रंग म्हणलं आपल्याला माहिती आहे रंग रंगोटी, बरोबर. हे रंगेल रंगीत काय नाही, बेरंगी रंगी बेरंगी. ओके, पुढचा प्रश्न पाहूयात आपण. बघा हा जो पेपर आहे आपला हा टॅट तेरा नंबरचा पेपर आपण बघतोय, ज्यामधील मराठी प्रश्न आपण या अगोदर एक ते बारा या संपूर्ण बारा पेपरमधील मराठीच्या प्रश्नावर स्वतंत्र चर्चा केलेली आहे. अशुद्ध शब्द कोणता विचारलाय? तर झुणका शुद्ध आहे, झुलवा हाच अशुद्ध आहे. हा झ जो आहे याचा उकार छोटा पाहिजे होता, म्हणजे लहान रस्व झुलवा, ओके, म्हणजे झोका. झुरका आणि झोकांडी बरोबर आहे. आपलं उत्तर झालं तर पर्याय बी. खालीलपैकी अशुद्ध वाक्य कोणते विचारले? तर ललित हे छान मासिक आहे, बरोबर. विनोद कालच गावाला गेला, बरोबर. पवारांनी पाटलांचे फोन आल्याचे म्हटले, लगेच जाणवतं इथे चूक झाली का, हे आपलं उत्तर आहे सी. पवारांनी पाटलांचा लवर अनुस्वार लांचा आदरार्थी पवारांनी पाटलांचा फोन आल्याचे म्हटले. श्यामची आई छान भाकरी करते, बरोबर. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता विचारलाय? तर खडसाविणे हाच शुद्ध आहे. साला विला काना आणि वला पहिली विलांटी. छबकडा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर छबकडा म्हणजे कसा? तर बघा छानदार, लहान, सुरेख म्हणजेच मोहक, गोजीरवाना. कुरूप हे त्याचा विरुद्धार्थी शब्द होईल. छकडा म्हणजे सामान वाहण्याची लहान गाडी किंवा आपण त्याला गाडी म्हणू.
बघा, आपण अशा प्रकारे काय केलं, टॅट तेरामधील मराठीचे स्वतंत्र व्हिडिओ बनवला, त्याचबरोबर आपण एक ते बारामधीलही मराठीचे स्वतंत्र व्हिडिओ बनवले आहेत, तसेच इंग्लिशचेही आपण बनवत आहोत. इतर विषयाचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलला उपलब्ध आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर आपलं महा टी ई टी एक्झाम हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा व oasis career point हे यूट्यूब चॅनलही जॉईन करा. धन्यवाद.